हाँ, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं ज़मीर आज़म तांबोली, रहने वाला खरावाड़ी. तो यहाँ पे मैं सामाजिक कार्यकर्ता का काम करता हूँ. तो यहाँ पे मैं कासारवाड़ी कब्रिस्तान में आया हूँ. तो यहाँ के जो का, कासारवाड़ी कब्रिस्तान है, इसके नाम के भी पैसे स्थापत्य विभाग ने खा लिए और वापस जो कमान है, कमान कब गिरेंगी इसका भरोसा नहीं. इसके जो पैसे इन्होंने दुरुस्त के लगाए थे, उसके भी पैसे इन्होंने खा लिए. साफ सफाई नहीं, कुछ नहीं. यहाँ पे कचरा, ये झाड़ झुड़पा सब यहाँ पे आजू बाजू में. अभी तो हम अंदर जा रहे हैं और अभी ये जो आयुक्त है, आयुक्त से लेके तो अधिकारी तक हे लोक आहे ना, जिवंत माणसाचं लोणी खात्यात टाळूवरचं, तर जी मेलेली लोक आहेत त्यांचंही लोणी खातात ही लोक, ठेकेदार आणि अधिकारी वर्ग, आयुक्तापासून सगळेजण. आता आपण चाललो आहोत कब्रस्तानामध्ये, तुम्हाला दाखवतो आता. बघा, कब्रस्तान चालू होईल आता इथं. हे पहा, इकडे सगळ्या रस्त्याला आहे ना, कब्रस्तानच्या रस्त्याला चाललो आहोत आम्ही, तर सगळीकडं कचऱ्याचा ढीग लागलेला आहे. सगळीकडे झाडं झुडप्याचे सगळं ढिगारा लागलेला आहे इथं. ह्यांची स्वच्छता पहा कशी आहे म्हणून. हे फुटपाथ पण पहा कसे लावले त्यांनी. ह्यातले पण दगडाचे पैसे खाल्ले ह्यांनी. व्यवस्थित दगडं पण लावली नाहीत नीट. वर खाली वर खाली सगळा बाजार. हा काही भिंत, हे बघा, इथं हा रस्ता आहे पूर्ण कब्रस्तानाला जाण्यासाठी. तर इकडे ही भिंत ढासळलेली आहे. ह्याचेही पैसे स्थापत्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी मिळून खाल्लेले पैसे आहेत सगळे. इथं पण भिंत ढासळलेली, तर लक्ष द्या. आणि इथं फुटपाथ पहा, इथं कसा बांधलेला आहे. सगळीकडे खड्डे खुड्डे, सगळीकडची दगडं गायब. त्याचाही पैसा या लोकांनी खाल्लेला आहे. ठेकेदार, अधिकारी, आयुक्त मिळून खातात सगळे हे लोक. हे पहा, इथं हा एक सेपरेट विभाग आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा, विद्या उद्यान विभाग म्हणून. तर या लोकांना सुद्धा सेपरेटली आहे ना, ही झाडं लावण्यासाठी टेंडर, ठेकेदारांना टेंडर दिली जातात. तर त्याचं संरक्षण करण्यासाठी ते ठेकेदाराचं काम नाही का? ह्याला पाणी घाललं, ह्याला पाणी तरी घातलेलं आहे का? पहा, सगळीकडे इथं लक्ष द्या, सगळीकडे लक्ष द्या. कितीतरी झाडं ही जळलेली आहेत. काय ह्याला जबाबदार कोण? अधिकारी वर्ग, ठेकेदार, आयुक्त नाही का? उद्यान विभाग नाही का? तर हे लोक सगळे पैसेच खायला बसलेली आहेत नुसते. पहा, सगळं दिसतंय. झाडं पण जळायला लागली, पण ह्यांच्याकडं टँकरचे प पाण्याचे पैसेही विकते हे लोक. मी एक कासारवाडीच्या कब्रस्तानमध्ये आलो आहे. हे बघा, दोन हजार बावीसपासून प्रशासनाची सत्ता आली इथं, तर आता दोन हजार पंचवीस झालं. तर हे प्रशासनाचं आणि ॲक्टिव्ह जे आमदार आणि खासदार जे होते या लोकांची लक्ष नाही का इकडं? लक्ष देणं म्हणून मतदारसंघामध्ये प्रशासनाचं काम नाही का? इथं सगळ्या कब्रस्तानमध्ये गवतं वगैरे आलेले आहे सगळीकडं. हा, इथं जी मेलेली लोकं आहेत ह्यांनासुद्धा सुखाने हे लोकं झोपू देत नाहीत.
हा परिस्थिती पहा. हे प्रशासन आणि आमदार, खासदार, अधिकारी वर्ग स्थापत्याचा, आरोग्याचा, या लोकांनी काय काय अ, हे केलेलं आहे पहा. इथं फुटपाथमध्ये सुद्धा गवतं आलेली आहेत, पूर्ण फुटपाथमध्ये सुद्धा गवतं आलेली आहेत सगळीकडं. आणि तिथं कोपऱ्याला पार इथं जर सम- समजा रात्रीचं इथं कोणी दफनायला कोणाला समजा कोणी मेला बिला आणि इथं दफनायसाठी लोकं आली रात्रीचं समजा, तर इथं सगळं ते कोपऱ्यामध्ये तर पूर्ण जंगल लागले. तिथं साप, बिच्छू हे असे प्रकार, विंचू वगैरे आल्यानंतर माणूस करणार काय? चावल्यावरती याला जबाबदार कोण, प्रशासन आहे का नागरिक आहे, हे सांगा जरा तुम्ही आम्हाला. आणि हे जे ठेकेदार आहेत हे उम्मतचे रहिबर आहेत का भक्षक, हे लोकांना कळावं जरा. आणि इकडे जेवढा पाला पावसाळा पडतोय इथं स्वच्छ करणारा व्यक्ती पण नाही इकडं. हा इथं सिक्युरिटी गार्ड नाही, हा माळी नाही. ह्याचे पैसे ठेकेदारांना, अधिकारी, आयुक्त हे लोकच खाऊन घेतात काय? आणि प्लस आमदारांना पण देतात काय? आमदार खासदारांना पण तिकीट पाकिटं पाठवता काय तिकडं? हा मोठा प्रश्न निर्मित आहे ना, म्हणून जनतेने जागृत व्हावं अशी इच्छा आहे माझी. आता हे पहा, येणाऱ्या इलेक्शनमध्ये स्वराज्य स स्थानिक संस्थेचे जे इलेक्शन होणार आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला प्रत्येक उमेदवाराला आश्वासन देतो, पण कधी त्यांनी ते कधी पूर्ण केलेच का? तर स प्रत्येकजण नाही हा शब्दच काढणार. आणि त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला मी खास आवाहन करतो की कब्रस्तानसारख्या ठिकाणीसुद्धा हे जे आपले रहिबर म्हणून जे आलेले आहेत ते भक्षक कसे आहेत ते तुम्हाला दिसून येईल. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये किती पैसा हा खाल्ला जातो. वर्ष वर्षभर इथं सिक्युरिटी नाही, इथं माळी नाही, कामं ह्यांची व्यवस्थित होत नाही. आणि त्याच्यामध्ये हे जे लोक निवडून आली या लोकांनी सुद्धा पाच वर्षामध्ये काय कामं केली हा मोठा विषय आहे. त्यामुळं येणाऱ्या नवीन उमेदवाराला आणि अशा माणसाला जो सभ्य आहे आणि जो आपल्या लोकांची कामं करून देणार अशा लोकांना तुम्ही निवडून आणा, ही तुम्हाला तुम्हाला मी खास आवाहन करतो यासाठी संपूर्ण मुस्लिम समाजाला आणि बाकी संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराला. पहा, इथं कब्रस्तानच्या रस्त्यालाच आहोत आपण. इथं टँकरचं पाणी आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका लिहिलेलं आहे. पण ह्याचेसुद्धा आहे ना पर्यावरणाची जी दिशा आहे ह्यांना सांगितलेली, दाखवलेलं आहे की झाडांना पाणी टाका, तर ही लोकं हे पाणीसुद्धा विकतायत. काय ठेकेदारांना हे लोकं जगवतात आणि स्वतः जगतात, अशी ही लोकं आहेत. त्यामुळं इथं नागरिकांनी जागरूकता बाळगावी सगळ्या गोष्टीमध्ये आणि ह्याच्यावरती आवाजही उठवावा आमच्याबरोबर.
हे पहा, इकडे सगळे ना गट्टू ठेवलेले आहेत ठेकेदार लोकांनी. किती वर्षापूर्वी ह्यांनी कामं केली असेल ही फुटपाथची वगैरे, पण ह्याच्यामध्ये व्यवस्थित काम न करता ह्यांनी सगळे गट्टे सोडून गेलेले आहेत इथं. किती वर्ष झाली आता ते काढावं लागेल आम्हाला. पण अधिकारी वर्ग आणि ठेकेदार यांचं संगनमत कसं असतं ते ह्यांनी तर सगळ्या जेवढा ह्यांनी माल वापरला आणि जो शिल्लक राहिला तो असं सोडूनही गेला आणि त्याचे पैसे ह्यांनी खाल्ले पण असतात, साहजिक गोष्ट आहे ठेकेदारांनी. आणि त्याच्यामधले आज अर्ध पाकिट तर अधिकाऱ्यांनी घेतलं असेल आयुक्तासहित. ते असं गणित आहे. पहा, सगळीकडे अशीच परिस्थिती पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. ह्याच्यामध्ये आता हे जे गट्टू आहेत ह्याच्यामध्ये एखादा गोरगरिबाचं एखादं घर वसलं असतं ह्याच्यामध्ये. आता भरपूर लोक आहेत, जी लोक आहेत ना रस्त्यावर झोपतात, तर एखाद्याचं घर तरी बनवून द्यायला पाहिजे होतं महानगरपालिकेने कमीत कमी. आता एवढे मोठमोठे अभियंते तिकडं लोकांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने भरलेले आहेत, इंजिनियर आहेत, तर या लोकांना कळत नाही का की आपल्याला किती माल लागतो? यांना डिग्र्या काय अशाच भेटल्या का? हा मोठा प्रश्न निर्मित आहे.